आज आपण सोडवणार आहोत इयत्ता पाचवीचा फर्स्ट युनिट टेस्टचा पेपर. तर तुम्हाला युनिट टेस्टचे पेपर यामध्ये उत्तरासहित दिलेले आहेत, तर तुम्ही लाईक करा, म्हणजे मी असेच उत्तरासहित आणखीन तुम्हाला पेपर्स देऊ शकेन. पण तुम्हाला घटक चाचणीचा जर अभ्यास करायचे तर पेपरचाही करा आणि नेहमी तुम्ही कितीही पेपर पहा, पण थोडंफार पुस्तकातलं येतं. त्यामुळे पुस्तकातील जे छोटे छोटे गाळलेले जागा आहेत, जोड्या जुळवा आहेत किंवा तुमच्यासाठी इतर कोणतेही प्रश्न असेल, म्हणजे अल्फाबेटिकल वर्ड असेल, तर ते तुम्ही स्वतः पुस्तकातले सुद्धा केलेले पाहिजेत. म्हणजे तुम्हाला हे कितीही करू पण आहे ना, तुम्हाला एक आयडिया मिळून जाते की समजा बाहेरचा प्रश्न आला तर तुम्हाला काय कोणतं करायला हवं आहे अभ्यास तो. आता यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे की choose the correct option, write answer in the box. म्हणजे त्यांनी 41, 35 आणि 14 दिलेले आहेत. तर 41चं त्यांनी इकडं जो एक ऑप्शन एक्स्ट्रा दिला आहे त्याच्यात यू जोडून दिला आहे, तर तो नाही आहे. तर 41चं FORTY ONE 1, 35चं THIRTY FIVE 5 35, 14चं FOURTEEN, तर 14 झालं. तर इथं दिले अल्फाबेटिकल ऑर्डर द्यायला सांगितलं, पॅरेट, ऑरेंज आणि मँगो. तर अल्फाबेटिकल म्हणजे ABCDनुसार आपण योग्य क्रम जोडायचे. तर एवरून आहे का नाही, तर सगळ्यात आधी कोणता आला आहे, तर एमवरून आला ABCमधील, म्हणून मँगो. त्याच्यानंतर ओवरून आलं आहे ऑरेंज, त्याच्यानंतर पीवरून आलं आहे पॅरोट. तर observe picture and name object. आता इथं कपाचं चित्र दिले म्हणून CUP cup, wall म्हणजे भिंत, WALL. Complete the sentence race. I like to eat mango, म्हणजे मला खायला आंबा आवडतो. तुम्ही दुसरंही लिहू शकता उत्तर. We have a car, they are our friends. Look at the picture, filling the blanks आणि वर्ड लिहायचेत. तर इथं तुम्हाला जे चित्र दिलेलं आहे, मी याच्यात दिले आहे त्याप्रमाणे त्या प्रश्नपत्रिकेतील तिथं कार दाखवले आहे आणि ती घराच्या पुढे आहे, म्हणून the car is in the front of house. सूर्य आहे तो टेकडीच्या मागे आहे, म्हणून the sun is behind the hill. आणि जो झाडाच्या जवळ घर आहे म्हणून the tree is near the house. आणि याप्रमाणे आता इथे जे दिले आहे तर रायमिंग वर्ड आपल्याला तयार करायचे, म्हणजे सेम त्याचा उच्चार असलेले, मॅनचं फॅन, फिशचं डिश. आता कंप्लीट फॉलोविंग कन्व्हर्सेशन. आता याच्यामध्ये प्लेग्राऊंड प्लीज कम गोईंग आलेलं आहे. तर राम विचारतोय की where are you going, तर श्याम म्हणतोय I am going to the playground. Would you like to come with me, come लिहायचं इथं. Ram yes, please wait for me. तुम्ही याला सबस्क्राईब करा.